चला, आज बनवली मी मस्त मटन बिर्याणी रविवार स्पेशलमध्ये आणि मस्त तयार झाली आपली मटन बिर्याणी. मस्त एका ताटामध्ये आता सर्व केलेली मी मस्त. आणि सुरुवातीला मस्त कांदा आपण उभा कापून घेतलेला आहे आणि आपल्याला मस्त ब्राऊन तळून घ्यायचा आहे कांदा. छान कांदा तळून घेतलेला आहे बघा. आता मोठा पॅन ठेवलेला आहे मी गॅसवर आणि त्याच्यामध्ये तेजपान टाकलेलं आहे, थोडेसे खडे मसाले टाकलेले त्याच्यामध्ये, मोठी विलायची टाकलेली, छोटी विलायची, लवंग, मिरे आणि दालचिनी आणि बासमती तांदूळ घेतलेला आहे मी. तो आपल्याला 70 ते 80% शिजवून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आता गरम पाणी टाकते मी. मीठ टाकलेले आहे थोडंसं आणि आता आपला बघा शिजून झालेलं आहे आपला 70 ते 80%. आता एका चाळणीमध्ये काढून घेते मी. मस्त मोकळा मोकळा आपल्याला भात करायचा. 1 किलो बघा मटण आणलेलं आहे आणि ते पण धुवून घेतलेले आणि ते शिजून घेतलेले कुकरमध्ये. इकडे आता मसाल्यासाठी बघा कांदे कापते मी, टोमॅटो, कांदे, टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आणि काही असेच टाकलेले थोडेसे. कांदा पण छान तळून तो पण त्याची पण पेस्ट केलेली कांद्याची पण आणि टोमॅटोची पण. आलं लसूण घेतलेलं आहे आणि बघा आता आपले सगळं मिक्सरमधून काढून झालेलं आहे. आता कढईमध्ये आपण तेल टाकून पूर्ण मसाले आपल्याला आपण मस्त फ्राय करून घेतलेले मसाले आपण छानपैकी तेलामध्ये आणि शिजलेलं आता मटण टाकलेलं त्याच्यामध्ये. हे पण चांगलं होऊ द्यायचं आपल्याला मसाल्यामध्ये. आता बघा हे पण झालेलं आहे आपलं मसाल्यामध्ये मटण. आणि इकडे बघा आता राईस पण छान झालेला आहे आपला. आता मोठं पॅन ठेवलेलं आहे मी आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला मसाला मटण टाकायचं आहे खाली सुरुवातीला आणि त्याच्यानंतर भाताचा थर द्यायचा आपल्याला.
आणि परत मटणाचं टाकायचं आहे आपल्याला थर. हा कांदा मस्त लागतो बिर्याणीमध्ये आपल्याला, खाताना पण छान लागतो तो. आणि परत आपल्याला भाताचा थर द्यायचा आहे मस्त. केशर पण टाकतात, पण माझ्याकडे केसर नव्हतं दुधामध्ये आणि त्याच्यानं कलर पण खूप छान येतो बिर्याणीचा. आता परत बघा मी कांदा टाकलेला आहे थोडासा आणि मटण टाकलेलं आहे. परत वरून राईस टाकलेला आहे. आता कांदा टाकते परत मी. आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची वरून आपल्याला. आणि टोमॅटोच्या अशा स्लाईस कापून घेतलेल्या आहे, म्हणजे कोरडा भात नाही होणार आपला, थोडासा त्याच्यामध्ये पाणी होईल, त्याच्यामुळे थोडेसे जास्त स्लाईस टाकलेले मी टोमॅटोचे.